मित्रांनो, भारताचा इतिहास येथील संस्कृतीची आगळी वेगळी झलक दाखवतो. भारताच्या धर्म संस्कृतीचे दर्शन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, आज स्थापत्यकला वास्तुकलेमध्ये प्रचंड प्रगती झाली आहे, पण आपण पाठीमागे इतिहासात डोकावून पाहिलं तर अजिंठा वेरूळ येथील ज्या लेण्या, या लेण्या पाहिल्यानंतर हैराण व्हायला होते. प्राचीन भारतीय वास्तुकलेचा अद्भुत नमुना म्हणजे अजिंठा वेरूळ लेण्या होय. अजिंठा वेरूळ येथील लेण्या पाहिल्यानंतर आपल्याला येथील धर्म, कला, इतिहास यांचा अभ्यास करता येतो. मित्रांनो, वेरूळ येथे एकूण शंभर लेणी आहेत, ज्यापैकी चौतीस लेण्या पर्यटकांसाठी खुल्या ठेवण्यात आल्या आहेत. मित्रांनो, वेरूळ लेण्याचं वैशिष्ट्य असं की येथील सतरा लेणी हिंदू धर्माशी संबंधित आहेत, बारा लेणी बौद्ध धर्माशी संबंधित आहेत आणि पाच लेणी जैन धर्माशी संबंधित आहेत. दगड कोरून बनवलेल्या या लेण्या तीन धर्मांशी संबंधित आहेत. याचाच अर्थ वेरूळ लेण्या या धार्मिक सहिष्णुतेचे प्रतीक आहेत. मित्रांनो, समोर आपण पाहत आहात हे गजलक्ष्मीचे चित्र कोरलेले आहे. आपणास दिसत आहे की या लक्ष्मीवरती दोन हत्ती पाण्याचा अभिषेक करत आहेत. मित्रांनो, एकोणीसशे एकावन्नला भारत सरकारने वेरूळ येथील लेण्यांना राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केलेलं आहे. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये युनेस्कोने वेरूळ लेण्यांना जागतिक वारसा स्थळामध्ये समाविष्ट केलं आहे. मित्रांनो, हे आहे लेणं क्रमांक एक. हे एक बौद्ध लेणं आहे आणि या लेण्यामध्ये एकूण आठ खोल्या आहेत आणि या आठ खोल्यांमध्ये बौद्ध भिक्खू राहत असत.
हे आहे लेणं क्रमांक दोन. मित्रांनो, हा एक सभामंडप किंवा विहार आहे. याच्या बाहेरच्या दर्शनी भिंतीवरती आपल्याला अनेक बौद्ध मूर्त्या कोरलेल्या दिसतात. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूला ओसऱ्या किंवा पडव्या दिसतात. या विहारामध्ये एकूण बारा खांब आहेत आणि या विहाराच्या भिंतीवरती बौद्ध द्वारपाल व बौद्ध भिक्खू यांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. आपण पाहू शकता, हे जे स्तंभ दिसतात या स्तंभांवरती अतिशय उत्कृष्ट असं अप्रतिम असं नक्षीकाम किंवा शिल्पकाम आपले दिसते. विहाराच्या मध्यभागी गौतम बुद्धांची मूर्ती कोरलेली दिसते. मित्रांनो, एक ते बारा क्रमांकाच्या लेण्या या बौद्ध धर्माशी संबंधित आहेत, ज्यांना बौद्ध भिक्खूंनी आठव्या व नवव्या शतकात बनवून घेतल्या. दगड कोरून त्यामध्ये गौतम बुद्ध आणि अन्य बौद्ध आकृत्या यांचे प्रसंग आपल्याला दिसतात. यामध्ये आपणास गौतम बुद्ध, बोधिसत्व, अन्य बौद्ध देवतांचे प्रसंग कोरलेले दिसतात, ज्यामध्ये गौतम बुद्ध जन्म, गौतम बुद्धांना झाली ज्ञानप्राप्ती आणि त्यांना झालेली मोक्षप्राप्ती असे प्रसंग या दगडांमध्ये कोरलेले आहेत.
या लेण्यांची निर्मिती सहाव्या ते तेराव्या शतकामध्ये झाली. ज्वालामुखीपासून बनलेल्या बेसॉल्ट खडकामध्ये कोरीवकाम करून या लेण्या निर्माण केलेल्या आहेत. राष्ट्रकूट घराणे, चालुक्य घराणे, यादव घराण्यांनी या लेण्या बनवून घेतल्या आहेत. मित्रांनो, वेरूळ लेण्यामधील सर्वात मुख्य आकर्षण म्हणजे या ठिकाणी असलेलं एकाच अखंड शिलाखंडामध्ये कोरलेलं युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून नावाजलेलं वेरूळचं कैलास मंदिर. राष्ट्रकूट राजा कृष्ण प्रथम याच्या काळात हे मंदिर कोरलं गेलेलं आहे. कैलास लेण्याची निर्मिती इसवी सन सातशे सत्तावन्न ते सातशे त्र्याऐंशी या काळात केली गेलेली आहे. मंदिराच्या दोन्ही बाजूला असलेल्या अखंड शिलाखंडामध्ये कोरलेल्या ह्या ज्या ओसऱ्या आहेत आणि या ओसऱ्यांमध्ये पुराणामधील अनेक प्रसंग, अनेक धर्मग्रंथातील प्रसंग आपल्याला कोरलेले दिसतात. अखंड शिलाखंडातून कोरलेला हा आविष्कार खरोखरच आपल्याला आश्चर्यचकित करून सोडतो. दगडामध्येच कोरलेल्या ओसऱ्या, त्याच्यामध्येच कोरलेले स्तंभ. मित्रांनो, हे मंदिर आधी कळस मग पाया रे या तत्वावर बनवलेलं आहे. एका प्रचंड आकाराच्या शिळाखंडातून एक शिलाखंड वेगळा करून त्यामध्ये हे मंदिर कोरलेलं आहे. दोनशे शहात्तर फूट लांब, एकशे चौपन्न फूट रुंद व नव्वद फूट उंच असे या मंदिराचे आकारमान आहे.
मित्रांनो, कोणत्याही प्रकारच्या आधुनिक सुविधा नसताना फक्त हातोडा व छिन्नी या साधनांच्या साहाय्याने हा जो घडवलेला आविष्कार खरोखरच अंतर्मुख करायला लावतो. मित्रांनो, यावर आपल्याला नक्कीच प्रचिती येते की भूतकाळामध्ये भारतीय स्थापत्यशास्त्र, भारतीय वास्तुशास्त्र किती प्रगत होतं असेल याचा एक अद्भुत नमुना आपल्याला वेरूळची लेणी पाहिल्यानंतर नक्कीच प्रकर्षाने जाणवतो. या ठिकाणच्या भिंतीवर अनेक पौराणिक प्रसंग आपल्याला चितारलेले दिसतात. या ठिकाणी दगडात कोरलेलं रावणाचं चित्र विशेष करून पर्यटकांना जास्त आकर्षित करते. मित्रांनो, काळाच्या ओघामध्ये आणि परकीय आक्रमणामुळं येथील काही मूर्तींची नासधूस झालेली आपल्याला दिसते. जी काही आपल्याला येथे थोड्याफार प्रमाणात नासधूस झालेली दिसते ही मानवनिर्मित आहे, माणसानं केलेली आहे. मित्रांनो, ज्वालामुखीपासून बनलेल्या बेसॉल्ट खडकामध्ये कोरीव काम करून एका अखंड शिलाखंडामध्ये कोरलेलं अद्वितीय एकमेव असं आणि वीस रुपयाच्या नोटीवर असलेलं युनेस्कोने गौरवलेलं वेरूळचं कैलास मंदिर आणि त्याचाच भाग असलेल्या इतर चौतीस लेण्या ज्या बौद्ध धर्माशी आणि जैन धर्माशी संबंधित आहेत, या प्रत्येकानं आयुष्यात एकदा तरी नक्कीच पाहायला हव्यात.
दशमुखी रावण आणि त्या रावणाने उचललेला कैलास पर्वत आपल्याला समोर पाहायला मिळत आहे.